हा व्यक्ती कुणी सर्वसामान्य माणूस जरी वाटत असला तरी सुद्धा सध्या जालना लोकसभा मतदारसंघातून खासदारकीच्या निवडणुकीला उभा असलेला हा उमेदवार आहे. तुम्ही ओळखलंच असेल, सरपंच Mangesh Sabale. आणि त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतोय. खासदारकीच्या निवडणुकीला उभा असलेला हा माणूस मात्र झोपलाय कशावर, तर एक साधारण गोधाड खाली टाकलंय आणि जमिनीवरती झोपलाय. सकाळ सकाळी उठल्यानंतर हा व्यक्ती आंघोळ उघड्यावरती करतोय आणि या सगळ्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर लक्षात येतं की सर्वसामान्य घरातनं नाळ असणारं व्यक्तिमत्व ते म्हणजे सरपंच Mangesh Sabale. महागड्या गाद्यावरती झोपणारे लोकप्रतिनिधी एका बाजूला आणि गोदड टाकून जमिनीवरती झोपणारा हा भावी खासदार एका बाजूला. सामान्य मातीशी आणि सर्वसामान्य माणसाशी नाळ असणारा माणूस ते म्हणजे सरपंच Mangesh Sabale. खऱ्या अर्थानं खासदारकीची निवडणूक ही प्रचंड मोठी डेअरिंग आहे. या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोरानं खासदारकीचा फॉर्म भरला, पण भरत असताना बऱ्याच अडचणी आल्या असतील, बऱ्याच धमक्या आल्या असतील, बऱ्याच गोष्टीला सामोरं या पोराला जावं लागलं असेल. पण तरी सुद्धा हे पोरग म्हणताय, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, मी पाठीमागं घेणार नाही, मी माघार घेणार नाही. सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी, त्यांच्या हितासाठी आणि सर्वसामान्य घरातला खासदार होण्यासाठी मी लढणार आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढणार. आणि ही गोष्ट सत्यात उतरवली या वाघानं. फॉर्म भरला, फॉर्म पाठीमागं काढायला बऱ्याच ऑफर आल्या असतील, बऱ्याच पैशांची खऱ्या अर्थानं देणगी लोकांना दिली असेल, पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टीला न जुमानता हे पोरग, शेतकऱ्याचं पोरग शेतकऱ्याला खासदार करण्यासाठी उभा आहे जालना लोकसभा मतदारसंघाच्या या रणसंग्रामात. आता आपली जबाबदारी आहे की कुणाच्या पाठीमागं उभं राहायचं. सर्वसाधारण घरातनं उभं राहिलेलं हे पोरग, सर्वसाधारण म्हणजे आज खासदारकीची निवडणूक लढवत असताना या माणसाला कसल्याही गोष्टीचा कमीपणा वाटत नाही की मी जमिनीवरती कसं काय झोपू, मी उघड्यावरती कसं काय झोपू, उघड्यावरती कसं काय आंघोळ करू, मी तर आता खासदारकीची निवडणूक लढवायला लागलोय. खासदारकीची निवडणूक लढवणं म्हणजे जोक नाही, सोपी गोष्ट नाही. पण एवढं सगळं असताना सुद्धा अहंकार वेशीला टांगत सर्वसामान्य घरातल्या ज्या सवय आहेत या पोराच्या आजही खऱ्या अर्थानं तुटलेल्या पाहायला मिळत नाहीत. आणि कदाचित उद्या नियतीनं खासदार हे पद जर या पोराच्या झोळीत टाकलं तर सर्वसामान्य लोकांचं कल्याण करण्यासाठी हे पोरग सगळ्यात पुढे उभं राहील, यात शंका नाही. सरपंच Mangesh Sabale म्हणजे गावाला खऱ्या अर्थानं चांगल्या उंचीवरती नेऊन ठेवणारा सरपंच आहे. गावाखेड्यातल्या प्रत्येक लोकांसाठी, शेतकऱ्यासाठी झगडणारा व्यक्ती म्हणून खऱ्या अर्थानं पंचक्रोशीत या माणसाची ओळख आहे. कोट्यावधीची प्रॉपर्टी नाही, पैसा नाही, बाकीच्याही गोष्टी नाहीत. आणि Mangesh Sabale यांनी स्पष्टपणे या सगळ्या गोष्टी लोकांना सांगितल्या सुद्धा, लोको मी उभा आहे परंतु माझ्याकडे पैसा नाही, माझ्याकडे करोडोची प्रॉपर्टी नाही. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या घरातलं फाटक्या तुटक्या परिस्थितीतलं हे पोरगं उभं आहे आणि खऱ्या अर्थानं सत्य परिस्थिती लोकांना सांगून या वाघानं फॉर्म भरलाय. आता या निवडणुकीत नेमका काय निकाल लागेल, सर्वसामान्य या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीशी मतदारसंघ उभा राहील का, जालन्यातले लोक उभा राहतील का, या पोराला खासदार करतील का, शेतकऱ्याच्या पोराला खासदार होण्याची संधी मिळेल का, अशी बरेच प्रश्न आहेत. वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत देत राहणार आहेत. तोपर्यंत Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.